शिक्षकांसह सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन केलं. मुख्यमंत्र्यांनी जुन्या पेन्शन योजनेबाबत दिलेलं आश्वासन पाळावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. राज्य सरकारनं सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, शालेय शिक्षण विभागानं शिक्षकांकरिता वरिष्ठ आणि निवड श्रेणी लागू करावी आदी मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेनं शनिवारी नगरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. शासनाच्या सेवेत ऑक्टोबर दोन हजार पाच नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना नवी पेन्शन योजना लागू आहे. ही योजना कर्मचाऱ्यांचे भविष्य अंधारात टाकणारी असल्यानं जुन्या पेन्शन योजनेसाठी शासकीय सेवेतील कर्मचारी, शिक्षक सातत्यानं आवाज उठवत आहेत. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देऊनही याबाबत निर्णय होत नसल्यानं संघटनेनं तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन आयोजित संपूर्ण राज्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर घंटानाद आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी सेवेमध्ये दाखल झाले त्यांना जुनी पेन्शन योजना शासनाने बंद केली, नवीन पारिभाषिक पेन्शन योजना लागू केली, परंतु त्या शो योजनेचा संपूर्णपणे बोजवारा शासनाच्या अनास्थेमुळं मिळाला. आमच्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दोनशे ते अडीचशे कर्मचारी मयत झाले, परंतु आजपर्यंत त्या योजनेतून कोणत्याही प्रकारचा त्या कर्मचाऱ्याला लाभ मिळाला नाही आणि त्या कर्मचाऱ्यांची आजची गरजेची परिस्थिती अतिशय हालाकीची आहे. त्यांच्या कुटुंबियाला आज मोलमजुरीवर जावे लागते. शासनाने तेवीस ऑक्टोबर दोन हजारला आता मागच्या वर्षी वरिष्ठ वेतन श्रेणीचा जी आर आणला. तो जी आर अतिशय तुगलकी आहे. त्या जी आरमुळं ज्या दोन हजार पाच नंतरचे जे कर्मचारी सेवेत लागले त्यांच्यावर भरपूर मोठ्या प्रमाणावर अन्याय झालेला आहे आणि या दोन वरिष्ठ वेतन श्रेणीचा जी आर रद्द करा आणि दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा, या दोनच मागण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रभर घंटानाद आंदोलनाचं आयोजन महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन या ठिकाणी केलेलं आहे. आज नगरमध्ये सुद्धा महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन शाखा अहमदनगरच्या वतीनं घंटानादन आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. आमच्या आंदोलनामध्ये जवळजवळ हजार ते दीड हजार लोक सहभागी झालेले आहेत. एवढंच मी तुमच्या माध्यमातून शासनाला सांगू शकतो की कर्मचारी हा शासनाचा कणा आहे आणि कर्मचाऱ्याच कर्मचारीच मोडला तर शासनाचा कणा मोडेल आणि या मायबाप शासनाने कर्मचाऱ्यांच्या या प्रश्नाकडे दुर्लक्ष न करता सहानुभूतीच्या भावनेतून त्यावर विचार केला पाहिजे आणि सर्व कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे आणि वरिष्ठ वेतन श्रेणीचा जी आर हा रद्दच केला पाहिजे.
आज येथे सर्व आमचे शिक्षक बांधव उपस्थित झाले आहे, ते आमच्या हक्कासाठी, आमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी. अन्याय झालाच आहे, कोण म्हणताय अन्याय झाला नाही, आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही सर्वजण येथे उपस्थित झालेलो आहोत. शासनाने दोन हजार पाच साली जो अन्यायकारक जी आर काढला, आमची जुनी पेन्शन योजना बंद करून नवीन पेन्शन योजना सुरू केली. खरे तर एकाच घरातले दोन भावंड आहे, पण त्यांच्यात भेद केला आहे आणि या शिक्षकांमध्येच फूट पाडण्याचं कार्य या शासनाने केलेलं आहे. आणि आत्तापर्यंत जवळजवळ दीड हजार आमचे बंधू जे अपघातामध्ये किंवा विविध कारणाने मरण पावलेले आहे, आज त्यांच्या बायकांवर धुण्या भांड्याची वेळ आलेली आहे. आणि जर शिक्षकाची ही अवस्था असेल तर याच्यासारखी वाईट परिस्थिती समाजात दुसरी कोणतीही नसेल. आणि म्हणून आजचं हे आंदोलन, घंटानाद आंदोलन याच्यासाठी की झोपलेल्या शासनाला आपल्याला जागे करायचे आहे, म्हणून आजचं हे आंदोलन. त्यानंतर एवढं कमी पडत नाही तर पुन्हा तेवीस दहाचा जी आर काढला. तेवीस दहाचा जी आर कशासाठी? तर आम्हाला आता बारा वर्ष पूर्ण होत आहे. बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतर आम्हाला आमच्या हक्काची जी वेतन श्रेणी मिळणार आहे त्या वेतन श्रेणीवर सुद्धा या शासनाने आता गदा आणलेली आहे. कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही, आम्ही सुद्धा घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि या मोर्चामध्ये फक्त आमचे शिक्षक बांधवच नाही तर समस्त महिला भगिनी सुद्धा मोठ्या संख्येने आज अनेक दूरदूरच्या तालुक्यातून लोक आलेले आहेत. आणि मला असं वाटतंय जर हा आवाज आज शासनापर्यंत गेला नाही तर येत्या एप्रिल महिन्यामध्ये आम्ही सर्व शिक्षक पुन्हा आंदोलन करणार आहे आणि आमरण उपोषण करणार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे चालूच राहणार.
या आंदोलनात बाजीराव मोढवे, राजेंद्र ठोकळ, भाऊसाहेब पाचरणे, सचिन नाबगे, अमोल सोनवणे, वृंदा तेलोरे, शैलेश खणकर आदींसह शिक्षक, शासकीय कर्मचारी सहभागी झाले होते. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.